नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे तेवीस सात दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीनचे बाजारभाव काय रेंजमध्ये चालू आहेत आपण आता बघणार आहोत. बाजार समिती ही आहे छत्रपती संभाजीनगर. सोयाबीनची अवकाळी आहे सदुसष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा. अवकाळी आहे पंचवीसशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे दहा रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. अवकाळी आहे त्रेपन्न क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे पंचेचाळीसशे तीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे पाच रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती. अवकाळी आहे एकोणतीसशे सत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. अवकाळी आहे पाचशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर. अवकाळी आहे सहाशे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे अकोला. अवकाळी आहे चौदाशे सत्त्याऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल.
हॅलो.
सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे नव्वद रुपये प्रति क्विंटल.
नाही हो. नाही नाही.
बाजार समिती आहे वाशिम.
अहो, ते बराबर आहे. ते हिनं लावला असेल तिच्या बहिणीचं नाव माया आणि तुमचं मामा ते कन्फ्यूज होते जरा पालटा पालटा.
अवकाळी आहे तीन हजार क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
असं असं झालं ते माया आणि मामा एकाच एक करंट असल्यामुळे ते ते तुम्हाला हे होऊ शकते
ही होती आजची सोयाबीन भावाची रेंज.
हो हो.
सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर मार्केटमध्ये त्रेचाळीसशे त्रेचाळीसशे पन्नास सोयाबीनला बाजारभाव चालू आहे.
काय चालू आहे मग? हम्म.
चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब अवश्य करा.
काय रे? हां हां, डोंगर नाही आता.
पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.